वगैरे.
हा, पोकळ्याची भाजी, राजगिरा,
हा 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 हा.
पोकळ्याची, राजगिरा, मुळा
मुळा, मुळाचं.
चांगला येतोय ना?
हा येतो.
काकडी वगैरे येईल का?
येते ती.
येणार का?
काकडी वगैरे.
येणार, एक नंबर येणार.
मग आता हे खालचं आहे ना पूर्ण, हे आता नांगरून घेणार आहे आम्ही.
हा, घ्या घ्या घ्या.
आणि आम्ही भरपूर ते ह्याच्या कनेरी मठात ना एक 25-30 प्रकारचं बियाणं आणलंय,
हा हा.
आणा आणा.
आणा आणा तुम्ही.
सगळं देशी असतंय ना त्यांच्याकडे.
होय होय होय.
मग आता बैल आहे तुमच्याकडं? कुणाकडे आहे तिथं बैल?
म्हशी आहेत बैल ते सुरेश, सुरेश नाही इथे, इथं आहे बघा.
हॅलो, आज आमच्याकडे कोण आलंय बघा, जोडी. मामा काय नाव आहे त्यांची? सर्जा आणि पांडू. आज आम्ही मस्त नांगरून घेणार आहे. कशी आहे जोडी, एकदम भारी, छान आहे की नाही? चला चला चला
उचलून धरायला लागेल हळूहळू.
चला चला. काल आम्ही आमचा हा सगळा खालचा प्लॉट नांगरून घेतलेला आहे. आम्हाला पहिल्यापासून असं करायचं होतं की ट्रॅक्टरनी शेत नांगरायचं नाही, कंपल्सरी आऊत आणून दोन बैलजोडी आणून शेत नांगरायचं होतं. आणि बघा हे असे सर्जा आणि पांडू मी काल आमचं पूर्ण शेत नांगरून दिलेलं आहे. आम्हाला ह्या प्लॉटमध्ये बेसिकली भाजीपाला करायचा आहे. सो आज आम्ही भाजीपाल्यासाठी संपूर्ण प्लॉटमध्ये वाफे आणि सऱ्या करून घेणार आहे. जो जो भाजीपाला ह्या सगळ्या एरियामध्ये जास्त उगवतो तो सगळा देशी भाजीपाला, त्याचं देशी बियाणं वापरून आणि सेंद्रिय पद्धतीने सगळा भाजीपाला आज आम्ही सऱ्यांमध्ये बी आणि रोपं लावून घेणार आहे. हे बघा सर्जा आणि पांडू आमचे. ए सर्जा आणि पांडू.
अर्ध्या भागामध्ये सऱ्या करून घेतोय आम्ही आणि अर्ध्या भागामध्ये वाफे करून घेणार आहे, जेणेकरून जी रोपं आम्हाला लावायची आहेत ती सऱ्यांमध्ये व्यवस्थित लावता येतील. आणि मेथी, पालक, कोथिंबीर असा जो भाजीपाला करायचा आहे तो व्यवस्थित वाफे करून त्या वाफ्यांमध्ये आम्ही तो भाजीपाला लावणार. आता ह्या दोन जोडीनं आम्हाला मस्तपैकी सऱ्या करून दिलेल्या आहेत. हे जितकं दिसतंय ना ते काम अजिबात सोपं नाहीये. मला ते बघताना लक्षात येते की त्यांना सुद्धा किती कष्ट लागत असतील आणि त्याच्यानंतर हे इतकं सुंदर काम करायला मिळतं आणि त्याच्यानंतर एक एक बी पेरल्यानंतर एवढे छोटेसे अंकुर येऊन आपल्या प्लेटमध्ये येतात. ते कमाल आहे हे सगळं, कमाल. भाजीपाल्यासाठी शेत काल तयार करून घेतलेलं आहे, तुम्हाला माहिती आहे. गावाच्या जवळच हे दादा आम्हाला भेटलेत आणि त्यांनी अशी छान सगळी रोपं ते तयार करतात. आणि इथं अगदी जवळच एखाद्या किलोमीटरवर आम्हाला वांग्याची, काकडीची, मिरचीची आणि टोमॅटोची अशी सगळी रोपं मिळालेली आहेत. आता ती रोपं दादांच्याकडनं घ्यायला लागलोय आम्ही जाऊन. आता आज त्याला थोडंसं ट्रीटमेंट करायची आणि उद्याला सगळी रोपं लावून द्यायची. जे वाफे आहेत ना, त्या वाफ्याच्या बांधावर
दुसऱ्या.
सीड ट्रीटमेंट करत आहोत आम्ही, भाजीपाला लावणार आहे. सो जे जे काही आम्ही देशी बियाणं आणलंय ना त्याच्यासाठी सीड ट्रीटमेंट करत आहोत आपण. सगळे पूर्ण जे भाजीपाला करणार आहे सगळा तो ऑर्गॅनिकमध्ये करणार आहे. त्यामुळं आत्ता आम्ही जीवामृत आणि सॉइल मॅजिक जे भूमी गार्डनिंग सोल्युशन्सचं प्लांट ग्रोथ प्रमोटर आहे असं एकत्र करून राखीत मिक्स केलेलं आहे. आणि जे जे बियाणं आम्ही आता सगळं लावणार आहे त्याची सीड ट्रीटमेंट चालू आहे. पूर्ण बियांना असं चोळून घ्यायचं आणि वाळवून घ्यायच्या बिया. पूर्ण वाळल्यानंतरच आपण त्या लावू शकतो. आता ह्या बघा, ह्या वालगेवड्याच्या बिया आहेत, ह्या अशा पद्धतीने करायच्या आणि वाळवून घ्यायच्या. शेत नांगरून तयार आहे. आज आम्ही रोपं लावणार आहे आणि वाफ्यांमध्ये सीड्स पण पेरणार आहे. हे बघा तयारी बघा आमची. आणि माझ्या हातात ही वही बघताय तुम्ही. काल एक अख्खा दिवस बसून आम्ही प्लॅनिंग केले. आम्ही नवीन शेतकरी आहे ना, त्यामुळे आम्हाला व्यवस्थित प्लॅनिंग प्लॉटिंग करायला लागतंय. आज मला कळायला लागलंय जे एक्सपिरियन्स शेतकरी असतात ना त्यांचं प्लॅनिंग फक्त इथं डोक्यात असतंय. आम्हाला जरा तिथंपर्यंत पोचायला वेळ लागेल, पण एक दिवस नक्कीच. चला आज आता कामाला लागूया.
हे कॅटवॉक करायची पद्धत हे पाहिजे प्रॅक्टिस. या सरीमध्ये वांग्याची रोपं लावतोय आम्ही. आता ग्रोथ बूस्टरमध्ये बुडवून लावायला चालू केलेलं आहे. प्रत्येक दोन रोपांच्या मध्ये 2-2 फुटाचं अंतर ठेवलंय. शेती करायची असेल तर अजून एक क्वालिटी तुम्हाला यायला लागते, कॅटवॉक करण्याची. सरी केलेत त्याच्यावर जाऊ शकत नाही. शेपूचे बी आहेत बघा हे, ह्याला आम्ही काल सीड ट्रीटमेंट करून घेतली होती. आम्ही जेवढा पण भाजीपाला लावणार आहे सगळ्याला आम्ही काल सीड ट्रीटमेंट करून घेतलेली होती. असे वाफे तयार करून घेतलेत. पाऊस पण आम्हाला जरा भरपूर साथ देत आहे. काळवंडून आलंय सगळं, लावल्या लावल्या पडतील वाटतं साहेब.